जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर तुम्हाला तर सगळ्यांना जसं की माहीतच असेल, माझ्या रियानला ना रोज काही ना काहीतरी नवीन खायला लागतं. मी नेहमी ट्राय करत असते की त्याला नवनवीन पदार्थ टेस्ट करावे, जे की हेल्दी आणि टेस्टी देखील असतील. तर म्हणूनच आज मी त्याच्यासाठी नाश्त्याला ना तिखट शेवई बनवणार आहे. म्हणजे त्याला जितकं तिखट सहन होतं तितकंच तिखट बनवणार आहे, पण तिखट शेवई बनवूया आज रियानसाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त तुपातल्या तिखट शेवया. चला तर मंडळी, सगळ्यात आधी छान अशी कढई तापवून घ्यायची आणि इथे मी ना रियानसाठी गोवर्धनचंच तूप वापरते. सो मी 1 चमचा तूप ॲड करणार आहे इथे. हे बघा, 1 चमचा तूप ॲड करून ह्याच्यामध्ये छान अशा शेवया भाजून घ्यायच्यात आपल्याला. तर रियानसाठी एकट्यासाठीच बनवते म्हणून अगदी थोड्याशा घेते, त्याला जितक्या लागतात तेवढ्या. ह्या शेवया मस्त मला आईंना ना गावावरून दिलेल्या त्यांच्या वहिनींनी, रवा आणि मैद्याच्या आहेत, ज्या की घरी बनवलेत. तर आता ह्या छान तुपात भाजून घेऊया आपण. तर ह्याच्यामध्ये रवा जास्त आणि मैदा कमी आहे, सो हेल्दी आहे. आता रियानसाठी मी गव्हाच्या पण बनवून घेणार आहे. तर ह्या बघा, तुपात छान खरपूस भाजू द्यायच्यात लालसर कलर येईपर्यंत, करपवायच्या नाहीयेत अजिबात. तर म्हणजे शेवई भाजताना ना फुल गॅस जर ठेवला तर कंटिन्युअस असं स्टर करत राहायचं, नाही तर हे बघा खाली करपते शेवई पटकन. तर आता इथे शेवई ना आपली भाजलेली आहे व्यवस्थित, जास्त पण मी करपवणार नाहीये. सो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते ह्या शेवया. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला शेवई भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये तेल ॲड केलं तरी देखील चालेल, असं काही नाही, पण रियाला माझ्या ना तूप खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी जास्तीत जास्त तुपाचा वापर करते. आता परत त्याच कढईमधल्या शेवया आपण काढल्या ना, त्याच्यामध्येच मी अगदी 1 चमचाभर तूप ॲड केलं आहे, कारण जास्त ऑइली पण नको व्हायला त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्यात मी एक बारीक चिरलेली मिरची ॲड केली आहे आणि थोडीशी जिरी मोहरी ॲड करणार आहे मी, अगदी 2-4 दाणे, कारण त्याला आली ना दाताखाली की मग काढत बसतो तो. हे बघा, आता मस्त तडतडलंय मिरची. कढीपत्त्याची पानं टाकायची 2-3, सुगंध छान येतो शेवईला. आणि इथे मी अर्धा बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो ॲड करायचा आहे. मस्त लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे हिरवे वाटाणे म्हणा किंवा गाजर अशा काही वेजीज असतील ना, ते एकदम बारीक चॉप करून किंवा किसून टाका, खातात मुलं. आता मी साध्या पद्धतीनेच बनवतीये. तर कांदा छान लालसर कलर येईपर्यंत परतून घेऊया आपण. तर हे बघा, कांद्याला आपला कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे.
तो देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता टोमॅटो आणि कांदा पटकन शिजण्यासाठी ना मी ह्याच्यामध्येच मीठ ॲड करणार आहे. हे बघा, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांदा पटकन शिजतो आणि अशी स्मूथ पेस्टसारखं होतं, त्यामुळे मी आत्ताच ॲड केलं आहे. आणि हे 1 ते 2 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर परतून घेऊया टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. तर हे बघा मंडळी, बघू शकता आपला टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे, शिजलेला आहे. सो आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी एक मिरची टाकली आहे, त्यामुळे मसाल्याचा वापर मी करणार नाहीये. थोडीशी, अगदी थोडीशी हळद ॲड करणार आहे आणि ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे मी, जो की बिलकुल तिखट नसतो आणि टेस्ट छान येते. सो अगदी थोडासा, आपल्याला जर खायचा असेल तर आपण जास्त क्वांटिटीमध्ये टाकू शकतो, पण रियानसाठी बनवते म्हटल्यावर मी फक्त अर्धा चमचा ॲड करणार आहे. हे देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि आता ह्या ज्या शेवया आपण भाजलेल्या ना त्या ह्याच्यामध्ये मी ॲड करते. ह्या देखील व्यवस्थित असं हे करून घ्यायच्यात मिक्स. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे, अर्धा ग्लास, अर्धा ते पाऊण ग्लास इतकं. हे बघा, आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. तर 3 ते 4 मिनटं फुल गॅसवर मी झाकण ठेवून ठेवलेलं आहे. बघूया, वा शिजलेत आपल्या शेवई. आणि अगदी झटकन होणारी रेसिपी आहे, मुलांना पटकन भूक लागली तर हे देण्यासाठी ना परफेक्ट रेसिपी आहे. तर हे बघा, फुल गॅस केला आहे मी, आता इथे झाकण काढलेलं आहे, थोडंसं पाणी आहे ते आटू देणार आहे मी. आणि इथे अजून एक इन्ग्रेडियंट टाकणार आहे मंडळी मी, अगदी आपल्या 3 बोटाच्या चिमटीत बसेल एवढी साखर. ह्यामुळे टेस्ट इतकी भन्नाट लागते ना शेवईला आणि लहान मुलांना आवडतंच. सो मी इथे ॲड केलं आहे. आता हे फुल गॅसवर अजून मी 1 मिनिटांना पूर्ण पाणी आटू देणार आहे, कारण त्याला एकदम अशा सुक्या आवडतात, पाणी अजिबात नाही आवडत त्याला. सो आता आपण हे अजून पाणी आटू देऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपल्या शेवई रेडी आहेत. हे बघा, सगळं पाणी आटलेलं आहे प्रॉपरली. तर आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. भन्नाट दिसतायत राव. तर हे बघा, मस्त अशा सेवई रेडी आहेत आपल्या आणि बघू शकता किती सुटसुटीत झालेत आणि त्यातल्या त्यात हेल्दी आहेत आपल्या सेवई. तर बघूया रियानला आवडतात का. तर मंडळी, मस्त अशा आपल्या तिखट शेवया रेडी आहेत, पण रियानसाठी आहे आजची रेसिपी. आणि रेसिपी करता करता झोपलेला, म्हटलं रेसिपी बनवते, तेवढ्यात जागा झाला आणि आता तसाच आलाय बाहेर. तर रियान खाणार ना तिखट शेवई? आवडते ना तुला?
अजून झोपेत आहे, त्याला मस्त आता आंघोळ घालते, फ्रेश करते आणि मग खायला देते. तोपर्यंत थंड पण होईल, गरम खात नाही. तर मंडळी तुम्ही देखील तुमच्या लहान मुलांसाठी रेसिपी नक्की बनवून बघा. तुम्हाला हवं तर अजून व्हेजिटेबल ॲड करू शकता, किसून किंवा मिक्सरला बारीक करून किंवा असं कापून सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर नक्की बनवून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा. रियानला पण आता सवय झाली आहे व्हिडिओ बनवते बघून ना. से बाय बाय कर सगळ्यांना, बाय.